मुंबई तक आहे, लोकशाही आहे, या सगळ्यांच्या मॅक्स आहे, या सगळ्यांच्या याच्यावरती माझं मत आहे की तुमचं कोणतं ते पोर्टल का काय म्हणतात ते PDF तुम्ही टाका, हे लोक जाहीर करा, मग ते लोक त्याच्यावर व्यक्त होतील की परळी तालुक्यातल्या लोकांनी बीड जिल्ह्यात सगळीकडे जमिनी कसं काय घेतल्या आणि शेतकऱ्यांच्या जमिनीवर मी विमा भरण्याची हिंमत केली. तुमची जमीन आहे, मी विमा भरतोय, तुम्हाला माहितच नाही. आणि नंतर हे जेव्हा बीड जिल्ह्यामध्ये सक्सेस झालं, मग हे धाराशिवकडे वळले, मग आता परभणीकडे वळले. जालना जिल्ह्यातल्या काल काही शेतकऱ्यांचा फोन आलेत मला, जालना जिल्ह्यात हे 20-25 हजार हेक्टरकडे सरकते. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय सखोल चौकशी करू. उद्याच्याला हे बघा, परळी तालुक्यातले 22 CSC centre Dharashiv जिल्ह्यामध्ये सुद्धा विमा भरतात. 22 CSC centre Parli तालुक्यातलेच बीड जिल्ह्यातले 10,000 हेक्टरवर भरतात. आणि 22 एक रामनगर तांडा म्हणून एकच CSC centre आहे, त्यांनी 40,000 हेक्टरचा विमा भरलाय परभणी जिल्ह्यामध्ये. आणि हे लावलंय काय? आणि जालना जिल्ह्यामध्ये मी आता काल फोन आला माझ्याकडे, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर ते देतो तुम्हाला.
मात्र हे कुणा कशा
किंवा आज त्यांना मी बोलवलं, मी लग्नाला जाणार आहे नका त्यांच्या आता.
मात्र यात कुणाला पाठीशी घातलं जाते कारण हे नेमकं कशा पद्धतीने चालतंय आणि ह्याला वरद हस्त कुणाचा आहे, पाठबळ कुणाचं?
कोणाचे मी म्हणलं ना, संजय सिंगानी यांनी, राज कुंद्रा नाही, मलाच माहित नव्हतं ते, माझं बी कधी कधी असं होतंय, त्यामुळे ते संजय सिंगानी या नाव येतं गजनी पिक्चर मधलं आमिर खान, ते झालेलं आहे. मी 2023 ते 2024 पर्यंत कोण कृषी मंत्री होते हे मला आठवत नाही. आता कृषी मंत्री मला वाटतं कोकाटे साहेब झालेत ना सिन्नरचे, आणि पहिले जे होते ते मला आठवत नाही. शक्यतो तुम्हाला जर आठवत असतील तर त्यांचं नाव घेऊन टाका तुम्ही, माझं काय म्हणणं नाही. सभागृहात मी त्यांचं नाव घेतलं नाही कारण 35ची नोटीस मी दिली नव्हती. हे कुणाच्या आशीर्वादाने चालतंय? उद्या समजा माननीय मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ हा नागपूर शहरातला आहे, नागपूरच्या साहेबांच्या मतदारसंघातल्या लोकांनी जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरला आणि त्याचे पैसे मिळाले, थोडं तिरकं नाही ना, 8,000 कोटी रुपये समजा राज्य सरकार आणि केंद्र सरकार जर एका वर्षाला शेतकऱ्यांना देत असेल आणि त्यातले 2-2 हजार कोटी 3,000 कोटी रुपये हे जर असे CSC सेंटरवाले आणि परळी तालुक्यातले माननीय जे साहेब 1,42,000 निवडून आलेले आहेत त्यांचे लोक असतील तर मला वाटतं हे आता फार झालं. आणि हे तुमच्या पोर्टलवर याद्या टाका, एवढी माझी विनंती. तुम्हाला ती PDF देतो, मला त्यातलं लय कळत नाही पण ते देऊन टाकतो तुम्हाला.
अण्णा, तुम्ही दरवेळेस छोटा आका मोठा आका म्हणताय. आकाचं नाव घेत नाही.
मी सांगितलं ना अगोदरच, मी घाबरत कुणालाच नाही म्हणून. घाबरायचं नाही, फक्त आता लिंक जी जोडायला चाललेली आहे येऊ दे, आता 1-2 दिवसात 3 दिवसात येणार. मी सांगितलं ना, आका 100% 302 मध्ये सुद्धा आहे बरं का.